नमस्कार, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मी मोरेश्वर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मान पाहिजे, म्हणजे एक से एक मंत्री त्यांनी आपल्या मंत्रिमंडळात घेतले आहे, त्यांची तारीफ करावी तेवढी थोडंसं जेवढी समज द्यावी तेवढी कमीच. शकते की ही जी चॉईस आहे फडणवीस आणि अँड फोर्टी ही कदाचित देवेंद्रांची नसेल, ते हायकमांडची असेल. मोदी, अमित शहा यांनी पाठवलेली यादी ओके झाली असेल, जे काही आहे. पण हे मंत्री आणि मंत्री हे म्हणजे म्हणजे एकदम बिनधास्त मनोरंजन आहे. वादग्रस्त मंत्री, वादग्रस्त मंत्र्यांचे करतब थांबायचं नाव घेत नाहीत. फडणवीसांनी तंबी दिली, सुधारा, नाही सुधाराल तर कारवाई होईल. कारवाई हा शब्द फडणवीसांच्या तोंडी एकदम फिट्ट बसला आहे. प्रॉब्लेम हा आहे, कारवाई होत नाहीत म्हणूनच फडणवीस कारवाई हा शब्द कारवाईत आणतात. मंत्री आणि आमदारांनी वादग्रस्त वक्तव्य करू नये, सांभाळून बोलावं वगैरे वगैरे मोठं प्रवचन फडणवीस मास्तरांनी नुकतंच केलं. तेवढं प्रवचन झाल्यानंतर त्यांनी माणिकराव कोकाटेंना खातं बदलून जवळ घेतलं. दत्तमामा भरणेंना एकदम क्रीडा एकदम क्रीडा खात्यावरून एकदम कृषी खात्यावर आणलं. काय पात्रता काय की ते शेतकरी आहेत, त्यांना शेती कळते म्हणून त्यांना शेतकरी मंत्री केलं. आजची शेती एकदम खूप बदललेली आहे, म्हणजे ती शेतकऱ्याला समज समजलेली नाही. शेतकरी झालेल्या मंत्र्याला काय समजणार? पण ठीक आहे, आता हा विषय चर्चेला यासाठी आला आहे की यावेळी वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्यामध्ये मंत्री नाही आहे, मंत्रीण बाई आहेत, राज्यमंत्री meghna bordikar. meghna bordikar अतिशय वोकल आहेत. म्हणजे यावेळी त्यांनी चक्क एका ग्रामसेवकाला तंबी दिली आहे आणि ती म्हणजे जाहीरपणे दिली आहे.
त्यांचा हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतो आहे. म्हणजे मामला आहे तो परभणी जिल्ह्यात, या परभणीचे पालकमंत्री आहेत. परभणी जिल्ह्यामध्ये जिंतूर या गावात, त्या गावाजवळच्या एका बोरी नावाच्या एका छोट्या गावात एक कार्यक्रम होता, सरकारी कार्यक्रम. या सरकारी कार्यक्रमाला घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांना घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांना आणण्याचं टार्गेट पूर्ण केलं नाही म्हणून मंत्रीबाई रागावल्या, भडकल्या आणि त्यांनी सर्व राग हा ग्रामसेवकावर काढला. या ग्रामसेवकाला मंत्रीबाई म्हणतात, तुम्हाला पगार कोण देत आहे, चमचेगिरी चालणार नाही, हे प्रकार बंद करा, नाहीतर तुम्हाला आताच्या आता बडतर्फ करून टाकेन. तुमच्याकडे कारभार चाललाय, तुमचा जो कारभार चाललाय तो तो मला पसंत नाही. चमचेगिरी करायची तर नोकरी करू नका, चमचेगिरी करायची असेल तर नोकरी करू नका, असं मंत्रींबाई म्हणतात. हा मंत्रींबाईचा शब्द आहे, हेही त्यांनी समजावून सांगितलं. याद राख, हा माझा शब्द आहे, मेघना बोर्डीकरांचा शब्द आहे. चमचेगिरी करायची तर नोकरी करू नकोस, चमचेगिरी केली तर कानाखाली वाजवेन. म्हणजे महिला मंत्र्यांचं हे धाडस. म्हणजे याच्या पुढे तर संजय शिरसाट वगैरे ते आपले संजय गायकवाड वगैरे काहीच नाही. मेघना बोर्डीकरांचा दम म्हणजे कानाखाली वाजवेन, बडतर्फ करून टाकेन. म्हणजे काय आपले मंत्री, राज्यमंत्री सर्व आनंदी आनंद आहे. म्हणजे हे हे मंत्रिमंडळ म्हणजे आनंदी आनंदकडे, चोहीकडे चोहीकडे, कुणाला काही समजत नाही. लंगड्या गायीमध्ये सर्व शहाणे आहेत. हे सर्व व्हायरल झालं. त्यानंतर मंत्रीबाईने म्हणजे बोर्डीकरांनी खुलासा केला की लाडक्या बहिणींच्या हक्कासाठी माझा राग व्यक्त झाला, लाडक्या बहिणींच्या हक्कासाठी माझा राग व्यक्त झाला आहे.
म्हणजे ग्रामसेवकाला ही समज आहे, जनतेला त्रास देऊ नका. ग्रामसेवकाला ही समज आहे की त्रास देऊ नका जनतेला, त्यासाठी माझा राग व्यक्त झाला असं खुलासा बोर्डीकरांनी केला आहे. कारण हा व्हिडिओ सध्या प्रचंड व्हायरल होतो आहे. पण हे एक व्हिडिओ थोडी, आता अजून पुष्कळ व्हिडिओ येणार आहेत. म्हणजे व्हायरल व्हायरल करणारे जे लोक आहेत त्यांना पुष्कळ काम आहे आता भविष्यामध्ये. अजून साडेचार वर्षे हे सरकार आहे, त्यामुळे भरपूर काम आहे. आता पहा ना, आता एक संजय गायकवाड, संजय शिरसाट यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. संजय शिरसाट सामाजिक न्याय मंत्री, ज्येष्ठ नेते आहेत शिंदे सेनेचे. हे सुरुवातीपासून कंट्रोव्हर्शियल आहेत. म्हणजे त्यांच्या बेडरूममध्ये ते सिगरेट पित आहेत, फोनवर बोलतायत, ते बाजूला एक पैशाची बॅग पडलेली आहे. हा एवढा व्हिडिओ व्हायरल झाला, पण संजय गायकवाड यांना कोणी हात लावू शकलेलं नाही. म्हणजे एकनाथ शिंदे सुद्धा हात लावू शकले नाही. देवेंद्र देवेंद्रांनी तर खिशात हात टाकले ते काढलेच नाही, खिशातच ठेवले आहेत. म्हणजे इतका हा म्हणजे दबंग नेता आहे संजय शिरसाट, म्हणजे मानलं पाहिजे. आता आता हे संजय शिरसाट यांचा नवा व्हिडिओ फार गमतीदार आहे. त्यांनी अकोल्यामध्ये एका कार्यक्रमात सर्वांना चॅलेंज, सर्वांना ऑफर दिली आहे की वसतिगृहासाठी पाच कोटी, दहा कोटी, पंधरा कोटी जेवढा जेवढा निधी पाहिजे असेल तेवढा मागा. यांच्याकडे सामाजिक न्याय खातं आहे, त्यामुळे त्यांनी अकोल्यातल्या कार्यक्रमात लोकांना ऑफर दिली जनतेला, मागा मागा वसतिगृहासाठी, वसतिगृह बांधण्यासाठी किती पैसे लागतात मागा तुम्ही, पाच कोटी, दहा कोटी, पंधरा कोटी मागा तुम्ही, नाही दिला तर नाव सांगणार नाही असं म्हणतात संजय शिरसाट. ते पुढे असं असंही म्हणतात की हे सरकारचा पैसा आहे, सरकारचा पैसा आहे, आपल्या बापाचं काय जाते, आपल्या बापाचं काय जातं असं म्हणतात शिरसाट, संजय शिरसाट मंत्री. मी मगाशी म्हटलं की मंत्री निवडलेले आहेत, एकाची चॉईस आहे, तर हे शिरसाट ही चॉईस आहे एकनाथ शिंदेचं.
त्यांचे प्रताप, त्यांचे शाब्दिक प्रताप आपण पाहिलेले आहेत, वेगवेगळे बाकी प्रताप पाहिले आहेत. तर प्रश्न हा आहे की हे किती दिवस चालणार? आम्ही व्हिडिओ पाहायचे आणि मनोरंजन करून घ्यायचं, टाळ्या वाजवायच्या, तेवढंच टेन्शन घालवायचं असेल तर तुमचे व्हिडिओ पाहायचे. हे म्हणजे हे किती दिवस चालणार आहे? तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.